सविस्तर नाही सोलापूर महानगरपालिका हद्दीतील साखरपेठ परिसरात गेल्या दीडशे वर्षापासून म्युन्सिपल नंबर टू एटी वन साखरपेठ या ठिकाणी सिटी सर्वे नंबर नाईन एट झिरो या मोठ्या प्रमाणात हिंदू लोक राहण्यासाठी असणे सदर ठिकाणी हिंदू लोकांना वारंवार वक्फ बोर्डाच्या माध्यमातून नोटीस देऊन कब्जा करण्यासाठी प्रयत्न केले जात असणे व सदर जागेवरील रहिवासी गेल्या शेकडो वर्षापासून महापालिकेचा टॅक्स भरत आहेत महापालिकेचं प्रॉपर्टी कार्ड त्यांच्या नावावर आहे सात बारावर प्रशासनाने नावाची नोंद केलेली आहे पण या ठिकाणी विशिष्ट समाजाकडून जाणीवपूर्वक हिंदू कुटुंबियांना घर सोडण्यासाठी भाग पाडलं जात आहे अनेक लोकांना धमक्या देऊन घरे खाली करायला लावायला सांगतायत सदर जागेत हिंदू लोकांनी नियमानुसार शासनाचा टॅक्स भरून देखील घर बांधण्यासाठी महापालिकेकडनं परवानगी दिली जात नाही त्यामुळे हिंदू कुटुंबाचं सदर परिसरातून पालायन होत आहे व मुस्लिम समाजाचे हास मश मस्जिद ट्रस्टचे ट्रस्टी झाकीर जहांगीर मणियार अहमद कमाल साहब सय्यद हे परिवहन विभागात सेवेत आहेत परंतु शासन निय नियमानुसार शासनात काम करणाऱ्या व्यक्तीला ट्रस्टी होता येत नाही तरी देखील सदर व्यक्ती संबंधित संस्थेत ट्रस्टी आहेत व ट्रस्टी या ट्रस्टीचे धर्मादाय संस्थेत कुठेही नोंद नसल्याचे निदर्शनात येत आहे याबाबत पोलिसांमध्ये तक्रार करून देखील पोलिसांनी दुर्लक्ष केलेलं आहे शासनामार्फत अद्याप कोणतीही कारवाई करण्यात येत नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे तसेच संतापाचे देखील वातावरण आहे तर या विषयाला घेऊन हिंदू समाजाला न्याय देण्यासाठी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सरकारने तात्काळ लक्ष घालावं व या ट्रस्टींवरती कारवाई करून हिंदू समाजातील या लोकांना न्याय द्यावा ही या माध्यमातून मी विनंती करतो मंत्री महोदय महोदय अतिशय महत्वाचा विषय प्रसाद लाड या ठिकाणी मांडलेला आहे त्या संदर्भामध्ये सखोल चौकशी सर केली जाईल आणि तात्काळ दोष असतील त्याच्यावर या ठिकाणी कारवाई केली जाईल अधिवेशन संपण्याच्या आत संपण्याच्या आत